नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN news मध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत.
सन्माननीय श्री किरण शेठ शंकरराव गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जागृत नागरिक, लोणावळा.
लोणावळ्यातील निस्पृह आणि अविरत सेवा करणारी प्रकाश पाठारे संस्थापक अध्यक्ष असलेल्या आधार फाउंडेशनच्या वतीने गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आणि 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. लोणावळा आधार फाउंडेशन दरवर्षी गरजू महिलांना गेली 5 वर्ष दरमहा संपूर्ण किराणा वाटप करून एक सामाजिक बांधिलकी जपत आहे. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व लोणावळ्यातील 10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नुकताच डॉक्टर BN Purandar high school, Lonavala या ठिकाणी करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे चैतन्य नागरी पतसंस्थेचे संस्थापक श्री मारुतीदादा साठे, ॲडव्होकेट प्रथमेश रजपूत, श्री रवींद्र कुलकर्णी, गुप्ते सर, देव क्लासेसचे देवकुमार पाटील, शिवसेना शहर प्रमुख संजय भोईर, विशाल पाठारे, बबनदादा फाटक, पुरंदर हायस्कूलचे मुख्याध्यापक बारावरकर, अंकुश खिल्लारे, कडू मॅडम, सूरसम्राटचे शत्रुघ्न खंडेलवाल, राजेंद्र मांढरे, मिलिंद सोनवणे, आतिश भांगरे, मनोहर भालेराव, चंद्रकांत गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया याबाबतचा
त्यांच्यासाठी आधार फाउंडेशन गेल्या 4.5 वर्षापासून हे काम अविरतपणे करत आहे. त्यांनी राबवलेले उपक्रम जे आहेत त्या उपक्रमांची यादी मी वाचत आहे. गरज ब्लँकेट वाटप, रुग्णांसाठी लागणाऱ्या अत्यावश्यक वस्तू पुरवणे, आदिवासी कातकरी वाड्यांवरील कुटुंबांना कपडे व विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप तसेच खाऊ वाटप, दरवर्षी दिनदर्शिका प्रकाशन करणे आणि वाटप, लोणावळा नगरपालिका शाळेतील गरजवंत विद्यार्थ्यांना हिवाळ्यात स्वेटर, शूज वाटप, स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी सैनिकांचा सत्कार व देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम, आरोग्य शिबिर व मोफत औषध वाटप, मोफत नेत्र तपासणी व अल्प दरात चष्मे वाटप, लोणावळ्यातील संगीतप्रेमींसाठी कोण होणार लोणावळ्याचा महागायक ह्या स्पर्धेचे आयोजन, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा व भक्तिगीतांचा कार्यक्रम, दरवर्षी पावसाळ्यात वृक्षारोपण करणे, होतकरू विद्यार्थ्यांना दरवर्षी शालेय साहित्याचं वाटप, महाडमधील पूरग्रस्त
आणि या कार्यक्रमाचे आधार फाउंडेशनचे जे संस्थापक अध्यक्ष प्रकाश भाऊ पाठारे आणि उद्योजक, या आधार फाउंडेशनचे अध्यक्ष पांडुरंग तिखे आणि त्यांचे सर्व सभासद आणि सर्व संपूर्ण सन्माननीय व्यासपीठ, सर्वांचे नावं घेणे शक्य नाही आहे. आणि या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की निराधार मुलांना या फाउंडेशनतर्फे वह्या वाटप करण्याचा कार्यक्रम घेणार आहे. तसेच 10वी 12वी प्रथम आलेली मुले आहेत त्याचा सत्कार समारंभ या आधार फाउंडेशन ठेवलेला आहे. ते अशा सर्व या कार्यक्रमाचं जे ज्यांना मदत देण्याचं काम हे आधार फाउंडेशन करते आणि हे एवढं सुद्धा काम करणं इतकं सोपं नाही आहे. या प्रत्येक कामासाठी आर्थिक मदत लागते. तसं पाहिलं तर आर्थिक मदत ही सर्वांनी करायला हवी. आणि आता हा जो कार्यक्रम ह्यांनी ठेवला आहे, हा जो आधार फाउंडेशनचा जे समजा भांगरवाडी किंवा लोणावळा या मार्गीत आहे, तर माझा असा विचार आहे, कन्वर्ट माझा असा विचार आहे की तुम्ही ग्रामीण भागातसुद्धा हे अवतार फाउंडेशन पसरवलं पाहिजे, ते सभासद बनवून घेतले पाहिजे. ते प्रत्येकाला एक आवड निर्माण होईल. प्रत्येक प्रत्येक गावामध्ये तुम्ही एक अध्यक्ष नेमा, तिथले मेंबर तयार करा, म्हणजे आपलं कार्य वाढत जाईल.
करतो शिवसेना शहर प्रमुख लोणावळा शहर की यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करायचं.
आज आधार फाउंडेशन यांच्या माध्यमातून आपल्या लोणावळा शहरातील व परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी आधार फाउंडेशनचे सर्वेसर्वा प्रकाश पाठारे व त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आधार फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी लोणावळा व परिसरामध्ये विविध सामाजिक उपक्रम दरवर्षी आयोजित करण्यात येत असतात. मी या ठिकाणी जास्त न बोलता भरपूर उशीर झालेला आहे. मी आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाठारे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी माझ्या शिवसेना लोणावळा शहराच्या परिवाराच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो व त्यांच्या हातून या ठिकाणी आपल्या लोणावळा शहराची, आपल्या तालुक्याची, सर्वांची सेवा घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व त्यांना
ज्येष्ठ नागरिक संघाचा एक कार्यकर्ता, रोटरीचा एक कार्यकर्ता, व्यासपीठावरील निमंत्रित, तसेच या शाळेचे मुख्याध्यापक बारावकर सर, त्यांचा स्टाफ. खरं तर प्रकाश भाऊंची आमची ओळख झाली ही रोटरीच्या माध्यमातून झाली, आधार फाउंडेशनची. कारण करोना काळात जर तुम्ही बघितलं तर आधार फाउंडेशननी खूप मोठं काम केलं होतं. कारण करोना काळात परिस्थिती खूपच वाईट होती आणि त्यावेळेस गरीब लोकांना अन्न मिळणंही कठीण होतं. त्यावेळेस प्रकाश भाऊ धावून आले किंवा आधार फाउंडेशन धावून आली आणि त्या आधार फाउंडेशननी प्रत्येकाला ही जी किट देण्याची सुरुवात केली ती मला वाटतं पहिल्यांदा आधार फाउंडेशननीच केली असेल. तुम्ही प्रकाश भाऊंकडे बघा, त्यांचं एवढं ज्वलंत उदाहरण आपल्या पुढे आहे की पुढे जाऊन तुम्ही समाजासाठी काहीतरी करायला हवं. हे जे करतात ते सामाजिक कार्य, त्यामुळेच आज आपला समाज टिकून आहे आणि गोरगरीब जे आहेत त्यांनाही सहाय्य मिळतंय. तर पुढं आपण मोठं झाल्यानंतरही ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे.
संस्थेचे अध्यक्ष मारुतीदादा साठे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, तसंच विद्यार्थी, पालक, बंधू आणि भगिनी, आधार फाउंडेशन यांचं हे कार्य लोणावळ्यामध्ये अविरत असं चालू आहे. मग ती कुठली वेळ असो, रात्र असो, अपरात्र असो, गेले 4-5 वर्ष सातत्यानं हे जे काम आहे ते गेले 4-5 वर्ष सातत्यानं आपण लोणावळ्यामध्ये पाहतो. खरोखर गरजू विद्यार्थ्यांना असो किंवा गरजू व्यक्ती असो, सगळ्यांनाच हा एक जो वटवृक्ष लावलेला आहे त्याचा एक आधार प्रकाश भाऊंच्या माध्यमातून पूर्ण लोणावळ्याला मिळालेला आहे.
आदरणीय मान्यवर, त्याचप्रमाणे माझ्या समोर असलेले सर्वच मान्यवरच आहेत, पालक, विद्यार्थी विशेष करून मुख्यतः, कारण जवळजवळ 8-9 वर्षानंतर मी विद्यार्थ्यांच्या समोर येत आहे. रिटायरमेंट होऊन झाली मला 8-9 वर्ष होऊन गेली. तर प्रथमतः विद्यार्थी हे बघून मला खूप प्रफुल्लित वाटत आहे, उत्साहित वाटत आहे. आज सकाळीच मला पाठारे साहेब घरी आले होते आणि म्हणले की गुप्ते सर तुम्ही येऊन जा म्हणून, असं असं कार्यक्रम आहे. आणि त्यामुळे मी आवर्जून आधार फाउंडेशन हा शब्द ऐकला होता फक्त, पण हा काय आहे मला अंतर्गत तेवढं ह्याची माहिती नव्हती आणि म्हणून मी आवर्जून त्याच्यासाठी आज आलो होतो. आणि आधार फाउंडेशन बघितल्यानंतर आता माझ्या मनामध्ये सुचलं मला की अंधार असतो, त्या अंधारामध्ये चाचपडताना आपल्याला धीर देणारा कोणीतरी हवा असतो आणि ह्या अंधारात धीर देणारा आणि मी तुझ्या पाठीशी आहे, रक्षण करता आहे, हे दोन शब्द जरी आपल्याला मिळाले तर आपण आपल्या जीवनाचं उत्कर्ष प्रकाशाकडे, प्रकाश नावच प्रकाश आहे यांचं, तर आपण प्रकाशाकडे जाऊ शकतो. आपली हिंदू संस्कृती ही प्रकाशाकडे झेप घेणारी आहे.
शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, की त्यांना काही आधार नाही आहे किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांच्या काही अडचणी असतील तर आमचं आधार फाउंडेशन तुमच्या पाठीशी आहे. पण मुलांनी शिकलं पाहिजे. शिकल्यानंतर आपल्या कुटुंबाची, आपल्या समाजाची, आपल्या देशाची ही अशी प्रगती होत असते आपल्या शिक्षणाने. तेव्हा माझं सर्वांना विनंती आहे की तुम्ही मुलांनी मुलींनी खूप काही शिकावं आणि त्या शिक्षणात पुढं काही तुम्हाला अडीअडचणी येत असतील तर त्या ठिकाणी आमचं आधार फाउंडेशन तत्पर आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि त्याचाही आम्हाला आनंद होतो. तेव्हा प्रत्येक मुलांनी चांगला अभ्यास केला पाहिजे, चांगलं शिकलं पाहिजे. ह्याच्यामध्ये तुमच्या कुटुंबाचं
जान्हवी काटकर, इयत्ता सहावी. आहे श्रावणी विठ्ठल देशमुख, इयत्ता चौथी. आहे का? तिचे पालक आलेले आहेत का? सायली तुकाराम भोईरे यांना सांगा द्यायला. पुढील लाभार्थी आहे ओंकार गायकवाड, साहित्य देतील.
हे त्याचं वर्णन आपण करू शकत नाही. फुल फुलाची पाकळी म्हणून त्यांचा सत्कार.
शालेय साहित्य वाटप व 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले सर्व मान्यवर, स्टेजवरील सर्व मान्यवर तसेच सर्व पालकवर्ग व विद्यार्थी या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो व हा कार्यक्रम इथे संपल्याचे जाहीर करतो.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.